Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आहे काही असे छोटे छोटे कंटेनर्स असतात, प्रोटीन पावडरचे म्हणा किंवा आईस्क्रीमचे असतात, तर तुम्ही असे छोटे प्लांटर्ससुद्धा बनवू शकता. तर हे प्लांटर्स तुम्ही आपल्या हॉलमध्ये मस्त ॲज अ डेकोरेटिव्ह म्हणून विंडोवर ठेवू शकता, टी टेबलवर ठेवू शकता, फ्रीजवरसुद्धा ठेवू शकता आणि किचनमध्ये सुद्धा. तर तुम्ही बघू शकता इतके सुंदर असे छान दिसत आहे. तर मी याला वॉटर पेंट अप्लाय केलं होतं. तुम्ही ॲक्रिक ॲक्रेलिक कलरसुद्धा अप्लाय करू शकता आणि त्यानंतर वार्निश अप्लाय करू शकता, म्हणजे पाणी जरी तुम्ही टाकलं तर ते खराब होणार नाहीत. तर तुम्ही असं वेस्ट मटेरियलपासून छान असं प्लांटर बनवू शकता. त्यानंतर आपण जेव्हा असे प्लांटर बनवतो त्याला एक खाली होलसुद्धा देतो आणि मग पाणी टाकल्यावर ती माती खाली जाते. तर त्यामुळे ती जागा खराब होऊ नये यासाठी तुम्ही कंटेनरचे जे झाकण असतात ते सुद्धा तुम्ही त्या प्लांटरच्या खाली ठेवू शकता. तर मी इथे तुम्ही बघू शकता छान असे ठेवलेले आहेत आणि खूप सुंदरही दिसत आहेत. त्यानंतर बिस्लरीचे ज्या बॉटल्स आहेत, आपण बाहेर वगैरे कुठे फिरायला गेलो तर आपण घेतच असतो, तर ते असं रोडवर कुठेही न फेकता तुम्ही घरी घेऊन या आणि त्याचा वापर करा, म्हणजे आपलं पर्यावरणसुद्धा जे आहे ते चांगलं राहील. तर यापासून आपण एक स्प्रे बॉटल बनवणार आहे, तेही झाडांना पाणी टाकण्यासाठी. ऑनलाईनसुद्धा मिळतात, पण प्रत्येकजण अफोर्ड करू शकते असं गरजेचं नाही आहे. तर तुम्ही त्यावेळी असा जुगाड करून काहीतरी बनवून घेऊ शकता. तर बॉटलचं जे झाकण आहे त्याला तीन ते चार होल करून घ्यायचे आणि बॉटलमध्ये पाणी भरून घ्यायचं आणि या प्रकारे तुम्ही असं पाणी छान अप्लाय करू शकता, म्हणजे स्प्रिंकल करू शकता. जर तुमच्याकडे मोठ्या बॉटल्स असतात तर तुम्ही त्याचासुद्धा असा उपयोग करून घेऊ शकता. तर बऱ्याचशा अशा आपल्याकडे वस्तू अवेलेबल असतात जे आपण फेकून देतो, पण ते फेकून न देता देता जर आपण असा रियूज केला तर आपले पैसेही वाचतात आणि त्या वस्तूचा जे आहे उपयोगसुद्धा होत असतो. तर बऱ्याचदा मार्केटमधून आपण जेव्हा सोनपापडी किंवा मिठाई वगैरे आणतो तर सोबत त्यामध्ये आपल्याला असे ट्रान्सपरंट जे आहे ते डबे मिळत असतात. तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, अशा भाज्या जे आहे ते चिरून यामध्ये ठेवू शकता आणि ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे काय होते, या ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला झटपट जे आहे ते भाजीचंसुद्धा दिसतं आणि फ्रेशसुद्धा राहतं, खराबसुद्धा होत नाही. तर याचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करून घेऊ शकता. किंवा मग तुम्ही यामध्ये मेडिसिन्स झालं किंवा छोटे छोटे जर पॅकेट्स असतील तुमच्याकडे कोणतेही, ते सुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर माझ्याकडे आणखी एक असंच जे आहे ते बॉक्स होतं, तर त्यामध्ये मी ओरेगॅनो आणि इनो किंवा मग चिली फ्लेक्स आणि असे बरेचसे जेव्हा आपण मार्केटमधून किराणा आणतो तर छोटे छोटे पॅकेटसुद्धा मॅगीचे वगैरे मिळत असतात. तर तुम्ही हे पॅकेट्स यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जर आपण एकाच बॉक्समध्ये जर हे सर्व काही ठेवलं तर आपल्याला लक्षातसुद्धा राहतं की यामध्ये आहे आणि आपल्याला इझी टू यूज होतं, हँडी होतं आणि सोबतच म्हणजे ते खराबसुद्धा होत नाही. तर याचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे करून घेऊ शकता.
त्यानंतर बऱ्याचदा आपण ऑनलाईन प्रोडक्ट्स बोलवत असतो, तर त्यासोबत आपल्याला असे बॉक्स जे आहे ते मिळत असतात. तर तुम्ही त्याचा उपयोग असे बॉटल्स किंवा तेल, पावडर, फेस वॉश, औषधींच्या बॉटला वगैरे तुम्ही ठेवण्यासाठी करून घेऊ शकता. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण सिंगल असं ठेवत असतो तर जरासासुद्धा धक्का लागला तर ते पडून जातं आणि ते त्यामधलं वस्तू जी आहे ती सांडण्याची शक्यता असते. तर तुम्ही याला डेकोरेशनसुद्धा करून असं छान यूज करून घेऊ शकता. त्यानंतर आहे असे माझ्याकडे आणखी जे आहे ते कंटेनर होतं, तर तुम्ही ॲज अ स्पून होल्डर म्हणून सुद्धा यूज करू शकता. तर बऱ्याचदा काय होते, आपल्याकडे खूप सारे जे आहे ते कंगवे असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि यामध्ये केससुद्धा गुंतलेले असतात आणि ते जर आपण सोबत दुसऱ्या वस्तूंसोबत ठेवलं तर त्यामध्ये सुद्धा केसच चालले जातात. तर तुम्ही असं अलग एक जे कंटेनर आहे ते यूज करून घेऊ शकता. त्यानंतर माझ्याकडे असं सोप सुपारीचा एक डबा होता, तर तो आता बरेच वर्ष झाले आहे आणि त्याचा काही यूज नाही आहे. तर हा याचा यूज यूज मी आहे माझे मेकअपचं किंवा क्लिप्स वगैरे जे आहे ते हेअर क्लिप्स वगैरे ते ठेवण्यासाठी मी ते आता करत आहे. तर माझ्याकडे खूप सारे बोज आणि बीट्स आणि हे होते पिन्स, तर ते सर्व काही ठेवायचं होतं. जर आपण सर्व काही एकातच ठेवलं तर मेसी होऊन जातं आणि आपल्याला वेळेवर काहीच मिळत नाही. तर यामध्ये पार्टिशन्स आहे, तर वेगवेगळ्या पोर्शनमध्ये आपण छान असं व्यवस्थित छान असं ठेवू शकतो. यालासुद्धा तुम्ही मस्त असं डेकोरेट करून ठेवू शकता. तर आता मी यूज हे असं करत आहे, पण मी याला डेकोरेट यासाठी नाही केलं, म्हणजे जर याला थोडंसं धूळ वगैरे खराब वगैरे झाली तर आपण त्याला धुवूनसुद्धा ठेवू शकतो. तर हे दिसायलासुद्धा छान वाटत आहे आणि तुम्ही मस्त असं जेव्हा कवर्डमध्ये ठेवाल तर खूप मस्त वाटेल. तर तुम्ही याचा यूज असा करून घ्या. त्यानंतर असे मेडिसिनचे पॅकेट्ससुद्धा येतात, तर बऱ्याचदा आपण असंच फेकून देत असतो. तर तुम्ही याचा वापर पॉकेट्स म्हणून सुद्धा करू शकता, त्याला कट करून काही कोणती वस्तू ठेवण्यासाठी, किंवा मग यावर तुम्ही महिन्याचा जो आपण किराणा लिहित असतो किंवा आपल्याला काही गोष्टी अशा लक्षात राहत नाही, काही आणायचं राहिलं भाजीचं वगैरे, तर तुम्ही त्या या ते लिहिण्यासाठी याचा वापर तुम्ही करून घेऊ शकता. बुक्सचे किंवा कोणते इम्पॉर्टन्स जर असले आपलं तर ते न घेता पेजेस आपण याचा असा रियूज करून घेऊ शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर त्यानंतर आहे हा ब्रश. हा ब्रश खूप जास्त उपयोगी आहे आणि प्रत्येकाच्याच घरी आपण बघत असतो. तर जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे करतो तर पीठ वगैरे सांडतं, तर कपड्याने आपण जेव्हा पुसतो तर ते पीठ किंवा कोणतीही घाण असते ते या कॉर्नर्समध्ये निघून जाते आणि ते इझिली जे कपड्याने आपण वाईप करतो तेव्हा ते निघत नाही. तर तुम्ही या ब्रशचा उपयोग जे आहे ते अशा प्रकारे करून घेऊ शकता. आणि नळचे वगैरे जे असतात ते सुद्धा क्लीन करण्यासाठी घेऊ शकता तुम्ही. गरजेचं नाही आहे नवीनच ब्रश घेतला पाहिजे, आपण दोन ते चार महिन्यानंतर जे आहे ते बदलतच असतो आणि तीन चार व्यक्ती तर असतात. तर तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी जे कॉर्नर्स वगैरे आहे ते वेगवेगळे ब्रश यूज करून घेऊ शकता. त्यानंतर असं डस्टबिनमध्ये तुम्ही असं कॅरीबॅग ठेवून घ्या, म्हणजे आपलं डस्टबिन खराब होणार नाही. तांदूळ, डाळ किंवा आपण म्हणजे पिठं वगैरे आणत असतो तर असे प्लास्टिक जे आहे त्यासोबत मोठ्या मोठ्या मिळत असतात. तर तुम्ही अशा प्रकारे जर प्लास्टिक त्यामध्ये टाकून ठेवलं आणि मग कचरा टाकला तर आपलं डस्टबिन जे आहे ते स्वच्छ राहील आणि लवकर खराबसुद्धा होणार नाही. तर तुम्ही दर आठवड्याने किंवा पंधरा दिवसांनी असं करू शकता, किंवा जर तुम्हाला प्लास्टिक टाकायचं नसेल तर तुम्ही एखादी न्यूजपेपरसुद्धा त्यावर ठेवू शकता. त्यानंतर असे जे आहे आपल्याकडे मटकेसुद्धा राहतात, म्हणजे हे श्रीखंड किंवा आईस्क्रीमचे जे असतात तेव्हा मिळत असतात. तर यामध्ये तुम्ही आतमध्ये किचनमध्ये ठेवण्यासाठी पाण्यामध्ये जे प्लांट्स ग्रो करतात तर ते तुम्ही ग्रो करू शकता यामध्ये, किंवा मीठ वगैरे असं सा साठवून ठेवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता, किंवा लोणचं वगैरे जे आपण बनवतो उन्हाळ्यामध्ये ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता ह्या छोट्या छोट्या माठामध्ये. तर मी इथे कटिंगने ग्रो करण्यासाठी इथे छान असे प्लांट्स लावून घेतले.